बापरे, लोकलच्या दारात उभं राहून तरुणीचा जीवघेणा प्रवास, मनाला चटका लावणारा व्हिडिओ पाहाच. मुंबईची जीवनरेखा म्हणून ओळखली जाणारी मुंबई लोकलचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर सतत व्हायरल होत असतात. मुंबई लोकल ट्रेनमधील असणारी अफाट गर्दी जगभरात चर्चेचा विषय असतो. अशा स्थितीत काही प्रवासी लोकल ट्रेनमधून आपल्या जीवाची जराही पर्वा न करता धोकादायक प्रवास करतात. त्यात सध्या असाच एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक तरुणी अत्यंत धोकादायक पद्धतीने प्रवास करताना दिसते. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्हाला लोकल ट्रेन दिसत आहे. लोकल ट्रेन एका स्टेशनवरून जात असताना दरवाजाला लटकून प्रवासी प्रवास करताना दिसत आहे. मात्र अशात सर्वांचे लक्ष जाते ते म्हणजे अत्यंत धोकादायकरित्या दरवाजाला लटकून एक तरुणी प्रवास करत असते. अक्षरशः तरुणीचे पायही अर्धे दरवाजाच्या बाहेर आहेत. जोरात धक्का लागल्यावरही तरुणी बाहेर पडण्याची शक्यता असते. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. धोकादायक प्रवास करतानाचा हा व्हिडिओ एक्स प्लॅटफॉर्मवरील मुंबई मॅटर्स या अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओ कधीचा आहे आणि नेमका कुठल्या स्टेशनवरील आहे हे समजले नाही. मात्र व्हिडिओला लाखोंच्या संख्येहून व्ह्यूज मिळाले असून नेटकरी वर्गातून अनेक प्रतिक्रिया देखील आलेल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर एका युजरने कमेंट केली आहे, तुमचे काम किंवा ती तातडीची बैठक कितीही महत्वाची असली तरी ती तुमच्या आयुष्यापेक्षा कधीही महत्वाची नसते. तर दुसऱ्या एका युजरने कमेंट केली आहे, प्रत्येक जीव मौल्यवान आहे आणि आपल्या कुटुंबांना मुंबई लोकलमध्ये सुरक्षित प्रवास करावा लागतो. रेल्वे विभागाने प्रवाशांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्याची आणि सुरक्षित प्रवास सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक पावले उचलण्याची वेळ आली आहे. अशा अनेक प्रतिक्रिया केलेल्या आहेत. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय जरा हटके असतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन जरा हटके विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.